उद्या केंद्रीय निवडणूक आयोगाची जी आहे ती दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद होणार आहे आणि उद्या लोकसभा निवडणुकीचा तारखा जाहीर होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. कालच जे आहे ते दोन नवे निवडणूक आयुक्त यांची नेमणूक झाली. यामध्ये ज्ञानेश्वर कुमार आणि सुखविंदर सिंग संधू या दोन निवडणूक आयुक्तांची नियुक्ती झाल्यानंतर आज जी आहे ती निवडणूक आयोगाची प्रामुख्याने एक बैठक पार पडली. सुमारे 40 मिनिटं जी आहे ती मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर जे नवनियुक्त दोन निवडणूक आयुक्त आहे यांच्यामध्ये ही 40 मिनिटाची बैठक पार पडली. एकंदरीतच आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा आणि किती टप्प्यात मतदान घ्यायचं याबाबतची ही बैठक होती अशी माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर उद्या दुपारी 3 वाजताच्या सुमारास केंद्रीय निवडणूक आयोगाची जी बैठक आहे, निवडणूक आयोगाचं मुख्यालय दिल्ली येथे, इथे ही बैठक होणार आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर लोकसभे निवडणुकीसोबतच 4 विधानसभांच्या निवडणुका सुद्धा ज्या आहेत त्या होणार आहेत. यामध्ये ओडिसा, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश आणि आंध्र प्रदेश या 4 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा ज्या आहेत त्या या लोकसभा निवडणुकीसोबतच होणार आहेत. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा काढल्यानंतर तिथं केंद्रशासित प्रदेश असा दर्जा दिल्यानंतर तिथे सुद्धा आगामी काळात लोकसभा निवडणुका होणार की नाही हे सुद्धा उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये कदाचित जाहीर होऊ शकतं. कारण मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जम्मू काश्मीरचा जो आहे तो दौरा केलेला होता. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीसोबतच आता जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा लोकसभा निवडणूक होतात की नाही हे पाहावं लागेल. एकंदरीतच आपण जर बघितलं तर 2019च्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या होत्या त्या एकूण 7 टप्प्यात झाल्या होत्या. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा 4 टप्प्यामध्ये निवडणुका झाल्या होत्या आणि त्याच पद्धतीने कदाचित आगामी 2024च्या निवडणुका त्याच पद्धतीने 7 टप्प्यात होऊ शकतात अशी देखील शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. एकंदरीतच उद्या या संदर्भातली पत्रकार परिषदेमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे काय घोषणा करतात हे उद्या दुपारी 3 वाजता स्पष्ट होईल. त्यामुळे उद्या दिवसभर जे आहे या बातमीवरती आपलं लक्ष असणार आहे.